आज व्हिडिओ बनवायचा उद्देश असा आहे की खूप दिवसापासून माझं, तुम्हाला तर माहिती आहे, माझं चॅनल मॉनिटाईज वगैरे सगळं झालं होतं आणि बाकीच्या जे प्रोसेस, टॅक्स इन्फॉर्मेशन, आपले ॲड्रेस इन्फॉर्मेशन सगळी पूर्ण झाली होती. फक्त माझं यूट्यूबचं पेमेंट यायचं म्हणजे शंभर डॉलर बाकी होते. तर फायनली माझे शंभर डॉलर झालेले आहेत आणि माझं यूट्यूबचं पेमेंट काल माझं आलेलं आहे. तर खरं सांगायचं म्हणजे खूप आनंदी झाले की माझं पहिल्या म्हणजे पहिलं यूट्यूबचं पेमेंट आलं. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट ही असते की आपण घरी असतो, गृहिणी म्हटली की आपण घरी असतो, घरीच काम करतो, हे करतो. जेव्हा आपल्या कमाईचा एक रुपया जरी आला की त्याचं मोल म्हणजे खूप काही असतं की नाही बा, आपण घरी बसून, घरी मुलं, घर सांभाळून, घरची जबाबदारी पार पाडून काहीतरी केलं आणि त्याचंही फळ भेटलं आपल्याला. आणि यात सगळ्यात म्हटलं तर तुमचा सगळ्यांचा खूप मोलाचा वाटा आहे की तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं, सहकार्यामुळं मला आज हे यश मिळाले आहे. माझी एवढी सगळ्यांना विनंती आहे की असंच तुम्ही सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंटही मला आवर्जून सांगा की नाही बा, असं असं चेंजेस कर, याच्यावर व्हिडिओ बनव, हे हे टाकत जाय. मला जसं पॉसिबल होतं त्याप्रमाणे मी व्हिडिओ करते, शॉर्ट्स वगैरे टाकते. कारण घरच्या धावपळीमध्ये एवढं काही एकट्याच्या एवढं काही करणं होत नाही. जेवढं होऊ शकतं, जेवढं करू शकते तेवढं मी करत आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर यूट्यूबचं पेमेंट तर येणार होतं, पण त्याची प्रोसेसमध्ये मला बऱ्याच म्हणजे खूप प्रॉब्लेम गेला की त्याची प्रोसेस काय असते, काय नाही. आणि त्यातल्या मला सगळं म्हणजे मला मेन गोष्ट म्हणजे सगळ्यांनाही सांगायला वाटते, यूट्यूबच्या काय कंडिशन, टर्म्स काय आहेत ते सगळ्यांनी पहिले वाचून घ्या. कारण की मला त्याची माहिती नव्हती, मी काही माहिती एवढी करून घेतली नव्हती. आणि आपण नवीन यूट्यूबचं चॅनल ओपन केलं, आपल्याला एवढं काही माहिती नसतं नवीन यूट्यूबर्सना. तर मला एक वेळेस स्ट्राईक आली होती. त्या स्ट्राईकमुळे माझे तीन महिने वेस्ट गेले. कारण की स्ट्राईक आल्यानंतर तुम्हाला माहि माहिती आहे, कम्युनिटी गाईडलाईनची स्ट्राईक आली तर तीन महिन्यापर्यंत आपलं चॅनल मॉनिटाईजही होत नाही आणि जरी करता झालं तरी आपलं पेमेंटही येते. त्यामुळं माझे तीन महिने तसेच लॉसमध्ये गेले आणि त्याचा चॅनलवर ब बऱ्याच प्रमाणात फरकही पडला होता. आणि बाकी बऱ्याचशा गोष्टी असतात. आता आता एवढं काही सांगायचे काही हे राहिलं नाही, कारण की आपल्याला कोणता प्रॉब्लेम गेला, आपलं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन असलं, यूट्यूबचं मॉनिटायझेशन असलं किंवा वॉच टाईमचा, बाकी सगळे हे तर यूट्यूबवर व्हिडिओज वगैरे सगळ्यांचे आलेले आहेत. तर त्यानुसार फक्त मला एक म्हणायचं आहे की तुम्ही कंटिन्युअली रोज एक का होईना व्हिडिओ टाकत जा. असं व्ह्यूज नाही आले किंवा आता काही व्ह्यूज येत नाहीत, कोणी पाहत नाही, काय सबस्क्रायबर वाढत नाहीत, तर बऱ्याच नवीन जे बायका म्हणजे मैत्रिणी आहेत त्या बंद करतात व्हिडिओ टाकणं किंवा करणं. तर डेली तुम्ही एक तरी व्हिडिओ टाकत जा. एक ना एक दिवस डेफिनेटली मी नक्की सांगते, एक ना एक दिवस आपलं फळ आपल्याला बरोबर मिळून जातं. आणि मग दुसरं सांगायचं म्हणजे मी जेव्हा यूट्यूबचं चॅनल सुरू केलं होतं तेव्हा मला असं वाटलं नाही की मी काही त्यातून अर्न करू शकेल. मला माझी दुसरी मुलगी झाली होती तेव्हा तिचा फर्स्ट आपण म्हणजे जे फर्स्ट मंथ, सेकंड मंथ जे आपण सेलिब्रेट करतो त्या टाईपमध्ये मी टाकला होता. फर्स्ट व्हिडिओ टाकला तर फर्स्ट व्हिडिओ एवढा व्हायरल झाला होता, तर तेव्हापासून मी म्हणजे शॉर्ट टाकणं सुरू केलं होतं. मधामध्ये बंद, मग सुरू, मग काही घरून हाव होतं किंवा नाही होतं, मग असं करत करत मी व्हिडिओ करत गेले. मी काही व्हिडिओ टाकणं सोडलं नाही आणि शेवटी फायनली यश भेटलं. पण एवढंच म्हणायचं की कोणतीही गोष्ट करताना कंटिन्यू करा. आणि बरेच लोक असेही असतात की सपोर्ट करतात, पण त्यापैकी काही लोक असे असतात की इतक्या घाण कमेंट करतात, वाईट कमेंट करणं किंवा हे करणं, त्या कमेंटला बिलकुल इग्नोर करून टाका, लक्ष बिलकुल द्यायचं नाही. कारण की म्हणतात ना, दहा लोकं चांगले म्हणतील तर वीस लोकं आपल्याला नाव ठेवणारी असतातच. त्यामुळं कंटिन्युली ठेवून घ्यायचं आणि आपण आपलं करत राहायचं. कसं असते, आपल्याला फूल नाही भेटलं, फुलाची पाकळी भेटली, पण ते आपल्या स्वतःच्या कष्टावरून असते आणि ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. जो जी व्यक्ती व्हिडिओ बनवतो, जो यूट्यूबर आहे, त्याला माहिती असतं की त्यानं किती स्ट्रगल केलेलं आहे, त्याला किती मेहनत लागलेली आहे. कारण की वेळातला वेळ काढून हे करून आपला प्रत्येक क्षण आपण कॅप्चर करतो, आपण टाकतो, हे करतो, त्यालाही वेळ लागतो, त्यालाही बऱ्याच गोष्टीची घरामध्ये कोणत्या गोष्टीचा प्रॉब्लेम असेल तर आपण त्याला फेस करून हे करतो. बऱ्याच महिलांना, खूप बायका अशा आहेत की त्यांना व्हिडिओ बनावं वाटतात, म्हणजे व्हिडिओ करण्याची इच्छा आहे, पण त्यांच्या फॅमिलीमुळं किंवा घरामध्ये त्यांचा सपोर्ट नसल्यामुळं त्या व्हिडिओ करत नाहीत. तर मला असं म्हणायचं की यू यूट्यूबवर व्हिडिओ टाकतो म्हणजेच काही चुकीचं आहे किंवा काही चांगलं नाही असं अजिबात नाही. एखादी एखाद्याची इच्छा असती तर बिलकुल तुम्ही टाका, त्याच्याही वेगवेगळ्या पद्धती टाकण्याच्या, हे करण्याच्या, पण कंटिन्यूली करत राहा. आता राहिला विषय तर यूट्यूबचं पेमेंट. आता असं असतं की यूट्यूबचं पेमेंट किती आलेलं आहे, काय आलेलं आहे ते तर सांगाय म्हणजे सा सांगता नाही येत. आपण कोणत्या याच्यामध्ये सांगू शकतो, पण पैसे किती आलेले आहेत आपण अमाऊंटमध्ये नाही सांगू शकत. पण खरं सांगू का, मला यूट्यूबचं पेमेंट आलं, मला खरंच खूप आनंद झाला की माझं माझ्यापेक्षा तर माझी मुलगी खूप आनंदी होती की माझ्या मम्मीचे पैसे आले, मम्मीचं पेमेंट आलं यूट्यूबचं. आणि कसं आहे, आईच्या कोणत्याही यशामध्ये लेकरांना खूप खुशी होते की आलं. आता पाहू, आता यूट्यूबचं पेमेंट आलं काय करायचं काय नाही, तर ते सध्या काय मी काही ठरवलं नाही की काय कर करणार आहे, काय त्याचं घेणार आहे, कोणासाठी काय घेऊ काय नाही. ते मी घेईल आता नंतर, आता वेळ भेटला की मुलींसाठी, घरच्यांसाठी, सासूबाईसाठी नक्कीच काही ना काही. कारण की माझ्या सासूने मला, त्यांना पहिले माहिती नव्हतं की व्हिडिओ वगैरे काय असतं काय आधी नव्हता, पण त्यांनी मला खूप सपोर्ट केला. माझ्या नवऱ्यापेक्षा जास्त माझ्या मुलीनं, माझ्या सासूबाई ह्या दोघांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे की तू व्हिडिओ करतं का काढ, तुला आवडतं का तू कर, हे कर म्हणून. त्यामुळं या प्लॅटफॉर्मच्या तुम्ही सासूबाईंना पण धन्यवाद म्हणाल की तुमच्यामुळं, म्हणजे त्या होत्या म्हणून मी व्हिडिओ करू शकले, त्यांचा सपोर्ट होता म्हणून मी काहीतरी करू शकले. तर कारण त्यांनी मला सपोर्ट जर केला नसता तर मीही करू नसते शकले. तर यूट्यूबचा तर राहिला विषय पेमेंट किती आलं सांगायचा, तर आता जो सोन्याचा एक ग्राम सोन्याचा जो भाव सुरू आहे सोन्याचा, तर मी एक ग्राम सोनं त्या पै अमाऊंटमध्ये नक्कीच घेऊ शकेल, एवढं मला यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे. तर पाहू, सोनं तर घेणारच नाही म्हणा सध्या काही, कारण की एवढे पैसे काही हे नाही.
लेकरांसाठी साठी काही गिफ्ट वगैरे घेईल मी, हे करेल. माझी सगळ्यांना अशीच विनंती आहे की तुम्ही you video पाहत पा जे ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे ना, तुम्ही माझे माझे व्हिडिओ पाहा. ज्यांनी नाही केले, जे नवीन आहेत, त्यांनी मला नक्की मला सबस्क्राईब करा. आता जेव्हा मला सेकंड पेमेंट येईल, काय येईल, मला मा व्हिडिओ काढण्यासाठी नवीन मोबाईल घ्यायचा आहे, तेव्हा मी डेफिनेटली मोबाईल घेईल. माझ्या मुलीनं मोबाईल फोडला, त्यात काय व्यवस्थित व्हिडिओ निघत नाही, पण जसे होते तसे मी करण्याचा प्रयत्न करते. आणि काय असेल तुमचे काही कमेंट वगैरे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की ताई असे नाही, असे व्हिडिओ काढा किंवा या विषयावर करा. मला जेवढा पॉसिबल होईल तसे मी करण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद की तुमच्या सहकार्यामुळं आज हा दिवस माझ्या आयुष्यामध्ये आला की माझ्या स्वतःच्या म्हणजे स्वतःच्या कमाईचे पैसे मी हातामध्ये घेऊ शकले, येऊ शकले. नाहीतर तर एका गृहिणीचं तर माहीत असतं, नवऱ्यावर घरच्यांवर डिपेंडिंग आयुष्य असतं. Thank you so much. असंच मला यूट्यूब फॅमिली सपोर्ट करत राहा. सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार.